फारसे काही नाहीये द्विशिक्षकी शाळा आहे एक ते पाचशे वर्ग आणि एकतीस विद्यार्थी आहेत आम्ही पालकांना साथ घालावी आणि त्यांनी लगेच आमच्या साथीला हातीला ओ द्यावी असे असं आमचं गाव आहे आणि मी माझ्या संदर्भात एक दोन सांगते तेवीस वर्ष सर्व्हिस झालेली आहे आणि मी जेव्हापासून जॉईन झाली आहे तेव्हापासून माझा एक उपक्रम आहे मी वर्गात महिनाभर जी मुलं उपस्थित असतात त्यांना न चुकता काहीतरी वेगवेगळी गिफ्ट देत असते कधी चित्रकलेच्या वया आणि कोरलाईनच्या वया

present a kid skit means small drama <coughs> now it's time introduction Hello! <laughs> 哎？好你到